कसं वाटतंय कसं वाटतंय कसं वाटतंय? एकच नंबर की नाही?
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास. तर मित्रांनो सव्वा चार वाजलेत आणि आपण पोहोचलोय अक्कलकोटमध्ये. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर काल होता मित्रांनो दिवाळी पाडवा आणि आज आहे भाऊबीज. आणि काल तर काही बुकिंग भेटलं नाही, काल तर ऍक्च्युली आंघोळ पण भेटली नाही, कारण इथं आंघोळची वॉशरूमची सोय नाहीये. मग सकाळी आज मस्तपैकी जारवाल्याकडून जार घेतले होते, तीस तीस रुपयाचे जार घेतले आणि त्यातच तिघांनी पण आंघोळ उरकला, नाश्ता उरकला, कारण आज तर बुकिंग निघायला पाहिजे, कारण आता तीन दिवस झालेत आणि आपल्या बरोबरची एक गाडी तर गेली, म्हणजे जी दोस्त होती दादांची ती गेली. बघू काहीतरी वरडायला लागले त्यांना. आता आपण चौदा फूट सांगितली होती. हा
पुण्यामधनं पंधरा हजार आठशे घेऊ का?
कुठून?
पुन्हा हा पंधरा हजार आठशे.
इथून पुन्हा थांबा ना, वाढन ते विलसायला चौदा फुटीच्या मोठ्या गाड्यांची ऑर्डर कमी पडतात, गाड्या नाही जास्त. तर चला. आणि ते मगाच काय आलं? मगाच्याच अठरा.
ते लावली तर अठरा हजार सांगितले.
ओके ओके चालतंय, बघू आता. गणेश भाऊंचा तर होईनच कार्यक्रम, कारण दोन बुकिंग तर त्यांच्याकडे ऑप्शन आहेत, आपल्याला पण निघायचंय. चला लवकर लवकर लवकर. किती पाणी आलं? कुठे आमच्यात पाणी नाही, आमचं नाही कंटेनर लीक. तुमचा लीक कसा काय झाला मग?
काय समजतं ना.
बघू कुठं आलंय पाणी. Satarkar zero zero seven James Bond. अरे रा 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 पत्रा झाला लीक. पलटी मारून ठेवा, इथं वरती लीक दिसतंय बघा, इथं लीक दिसतंय. तुम्ही काय केलं माहितीये का? चॅनलला गेरू मारायला पाहिजे परत परत रिपेंट मारा वरतून लिकेज काढून. तिथं पाणी सांडलं, तिथं पाणी सांडलं. तर गणेश भाऊंच्या गाडीची पण ताडपत्री आता मस्तपैकी मारून दिली, ते गेलेत लोडिंगला. आता आपला लोडिंगचं बघावंच लागणार आहे आणि आज आपल्याला कुठल्याही परिस्थितीत निघावंच लागणार आहे. दुपारचा दीड वाजलाय मित्रांनो, आपल्याला बुकिंग कन्फर्म झालेलं आहे. हे बुकिंग मित्रांनो विलसाई वरतून कन्फर्म केलं.
मस्तपैकी, कारण रेट चांगला होता. म्हणलं चला जे काय भेटलं ते पदरात पाडून घ्यायचं आणि पुढची जर्नी कंटिन्यू करायची. तर गेले दोन दिवस आपण भूमसुत्रा पार्किंगला थांबलो होतो. बोललो फायनली काहीतरी बुकिंग आपल्याला शोधायचंच होतं, जे भेटल ते. सगळ्या साऊथ साईडचे ऍक्च्युली बुकिंग वाजत होते. ग्रुपवरती पण पाहिलं तर बऱ्यापैकी साऊथ साईडच्याच बुकिंग वाजत होत्या. आणि हे फायनली भिलसाईवरती बुकिंग आलं आणि मी लगेच कन्फर्म करून घेतलं, कारण आपल्याला साडेपाचशे किलोमीटर साठी रेट भरपूर चांगला भेटलाय. म्हणलं चला सोडायचं नाही, डायरेक्टली लोडिंग करायचं. आणि मगाशी मित्रांनो आपले योगेश दादा पण येऊन गेले. ऍक्च्युली ते बँगलोरमध्येच कामाला आहेत आणि त्यांनी आपली गाडी पाहिली. आपला लास्टचा ब्लॉग आजच, म्हणजे जो दिवाळीचा ब्लॉग होता तो आज पब्लिश झालाय. आजची तारीख आहे चोवीस आणि फायनली आपण निघालोय आता पुढच्या प्रवासाला. तर बँगलोर टू यादगीर असं हे बुकिंग असणार आहे मित्रांनो. हे बुकिंग कन्फर्म केलंय. आता पोहोचू फक्त एक आठ किलोमीटर वरतून लोडिंग करायचं आणि पार्टीचा माणूस बरोबर असणार आहे, त्यामुळे बोललो काही टेन्शन नाही, डायरेक्टली पोहोचू आणि घेऊ गाडी लोडिंग करून. चला, भिलसाईचं हे बुकिंग आहे आणि रेट खूप चांगला आहे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मी विलसाईच्या ह्या बुकिंगचा रेट तुम्हाला नक्कीच सांगेल. तर आलोय मित्रांनो आपण लोकेशनच्या एकदम जवळ. बघू आता कुठं आहे लोकेशन, पुढं दाखवतंय. ते नमाज पडायला गेले असणार आहे, कारण बरोबर दोन वाजलेत. तर चला मित्रांनो बघू आपल्याला किती मटेरियल भेटतंय. सोफा वगैरे असू शकतो, फर्निचरचा आयटम आहे, मॅक्स लाईफ फर्निचर म्हणून. तर घेऊ गाडी लोडिंग करून. चला, तर आपल्याला रूट दाखवतोय मित्रांनो बघा. इथून आता आपण निघालो होसकोटे मार्गे आपण अनंतपूर, अनंतपूरमध्ये म्हणजे आंध्र प्रदेश एंट्री होणार आपली, आणि मग रायचूर आणि मग डायरेक्टली यादगिरी. झाली पॅक करून, जाळी मारली मस्तपैकी एक साईडला. तर आपल्या मागे मित्रांनो एम एच झिरो चार दिसत असेल तर ती आहे मुंबईची गाडी, बट ती पण कर्नाटकसाठीच लोडिंग झालेली आहे. श्री स्वामी समर्थ मस्त असं गाडीवरती लिहिलेलं आहे बघा. तर दोन्ही गाड्यांचे पेपर मित्रांनो राहिलेले आहेत. दोन्ही गाड्यांचे पेपर क्लिअर झाले का मग इथून निघता येईल आणि मग डायरेक्टली आता बँगलोर सिटीच्या बाहेर पडता येईल, कारण भरपूर असं ट्रॅफिक लागणार आहे. आणि हा प्रवास होणार आहे मित्रांनो आपला फक्त सव्वा पाचशे किलोमीटरचा, थोडा सुपर फास्टच प्रवास होणार आहे. सव्वा पाच वाजलेत मित्रांनो. आपल्या बरोबर हे भाई आहेत. आपका नाम बता दो.
मोहम्मद इरशाद.
मोहम्मद भाई अपने साथ अभी पाच सौ दस किलोमीटर की जर्नी करने वाले. दोन्ही गाड्या मित्रांनो निघालेल्या आहेत. ती समोरची गाडी आणि आपली गाडी, ती सांगली साईडला चालली आणि आपण चाललोय यादगिरी. बारीक गल्ली बोळातून रोड आहे.
मित्रांनो सव्वा सात वाजलेत आपल्याला बँगलोर सिटीच्या बाहेर पडायला, कारण आपण आलो डायरेक्टली चेन्नई हायवेने, होसकोटे मार्गे निघालो. आता आलोय आपण डायरेक्टली एअरपोर्ट रोडला. हा जातो सरळ डब्बा पेटला आणि मग तिथून आपल्या हायवेला लागतो. बट आपण तिकडं न जाता इथं पुढे गेल्यानंतर राईट घेणार आहे. सध्या आपण आहे एअरपोर्ट हायवेवरती. खूप छान असा रोड आहे. बँगलोर सिटीमध्ये भरपूर असं ट्रॅफिक लागलं होतं, त्यामुळं आपले दीड दोन तास तरी तेवढं बाहेर क्रॉस करण्यासाठी गेले आहेत. तर पोहोचलोय मित्रांनो आपण इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावरती. चला डिझेल टँक करून घेऊ फुल. तर अठ्ठावीसशे अठरा रुपयाचं एकतीस लिटर मित्रांनो आपल्या गाडीमध्ये डिझेल बसलंय. तर इथं पुढंच आर टी ओचा चेकपोस्ट आहे. जसा टोल नाका क्रॉस केला का आर टी ओ चेकपोस्ट लागतोय बघा, checkpost R T O. T P तर आलाय आपला, काही प्रॉब्लेम नाही, थांबायची काही गरज नाही लागणार. Welcome to Andhra. चला मित्रांनो सरदार ढाब्यावरती थांबूया आता जेवायला मस्तपैकी. पंजाबी ढाबा किधर इधर लगा दे. ओके बाजी, चलो बस नहीं खाना खा के जाएंगे, खाना खा के निकल जाएंगे. अच्छा अच्छा अच्छा, दिक्कत नाही. चलो आता मस्तपैकी मोहम्मद भाई बरोबर जेवायला जाऊ. तर मित्रांनो आज आपण ऑर्डर केली आहे मस्त अशी पनीर बटर मसाला, तंदूर रोट्या.
लाइफ का मजे लो, लाइफ मजे लो बस.
लाइफ के मजे लो भाई. चलो चार तंदूर रोटी एक पनीर मसाला, तीन सौ दस का बिल.
पनीर मसाला
शुरू हो गया हमारा तीन सौ अस्सी किलोमीटर का सफर.
पंजाबी.
निघूया. कसे लाइटिंग. तर पुढे मित्रांनो आपल्याला लागणार आहे आता पेनकोंडा, त्यानंतर अनंतपूर, रायचूर आणि मग यादगीर. असा आपला हा आजचा प्रवास असणार आहे रात्रीचाच. चला बघूया काय काय आपल्याला बघायला भेटतंय. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. असला मोठा प्रोजेक्ट टाकला इथं कियानी. तर मित्रांनो ह्या रोडने आपण मागच्या वेळेस पण प्रवास केला होता, एन एच फोर्टी फोर लक्षात असेल तुमच्या, ज्यावेळेस आपण बँगलोर प्लस हैदराबादची एक ट्रिप घेऊन आलो होतो त्यावेळेस ह्या रोडने गेलो होतो. एक नंबर असा रोड आहे हा, एकदम सुपर. त्यावेळेस पण रातोरातच आपण पोहोचलो होतो आणि आता पण रातोरात. भरपूर मोठा असा कियाचा प्रोजेक्ट आहे बघा. तर रोड एवढा सुपर आहे ना हा, एकदम गुळगुळीत, फक्त मध्ये थोडे स्पीड ब्रेकर लागतात, बाकी बॉर्डरला काही टेन्शन नाही किंवा प्रवासालाही काही प्रॉब्लेम नाही, घाट नाही, काय नाही, काय नाही. तर एन एच फोर्टी फोरला सोडून मित्रांनो आपण आलोय डायरेक्टली आता गुत्तीमध्ये, कारण तो रोड सरळ गेलाय हायवे हैदराबादसाठी आणि आता आपण वळालोय डायरेक्टली उदगीरसाठी लेफ्ट घेऊन. आणि हे गुत्ती सिटी रात्रीचे एकदम सुमसान. तर बरोबर सव्वा बारा साडेबारा झालेत आणि भरपूर असा पाऊस पण झालाय. रस्त्याने आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस लागत होता. आणि बाबा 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 पाहिलं का आता कसला खतरनाक खड्डा आहे. अरे यार बापरे, लयच बेकार खतरा होता. एकदम सावकाश, एकदम सावकाश. एक चाक उतरलं, हायला बरा ब्रेक मारला, नाही तर लय बेकार खड्ड्यात गेलो असतो आपण. हायला रस्ताच नाही राहिला. <laughs> कसला डेंजर होता रे, वाचलं थोडक्यात बाबा. चला मित्रांनो, हे थोडं अवघड आहे रस्त्याचं काम बरं का, इकडल्या पावसामुळं टाकायचं काम चालू, काहीतरी चालू आहे. हा हा इंडियन रेल्वे काहीतरी चाललंय राव, काहीतरी चाललंय. अच्छा जेनसेट टाकला याच्यात क्रेन मध्ये. ओके ओके, हा बघा एवढं खड्डे पाहिलं का खड्डा, काय म्हणा या खड्ड्याला. चला मित्रांनो, प्रवास कव्हर करून घेऊया. थोडा सांभाळूनच प्रवास करायला लागणार आहे. रस्ता इकडला आता बऱ्याच दिवसानंतर येतोय त्यामुळं माहित नाही. करू हळूहळू प्रवास करू. कसलं मस्त असं क्लायमेट झालंय की नाही. आपली गाडी लावली रस्त्यावरती. सकाळचे सात वाजले मित्रांनो. सूर्य काय अजून उगवला नाही, उगवायच्या मूडमध्ये. आणि तुम्हाला एक मस्त असं बघा कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय, एकच नंबर की नाही. त्याच्या पुढचा सीन बघा, हे बघा, एक नंबर. आणि त्याच्या पुढचा हा सीन बघा, एकच नंबर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. मित्रांनो ब्लॉग कंटिन्यू बघा. ऍक्च्युली मी रात्रभर गाडी चालवली आणि रात्रभर गाडी चालवून आपण यादगीरच्या फक्त पंचवीस किलोमीटर अलीकडे थांबलो. हे डोंगरावरतून तुमच्या लक्षात आलं असेल कसलं मस्त असा सीन आहे. तर रस्ता खूप खराब होता, त्यानंतर मध्ये पाऊस पण पडत होता, मग थोडा प्रवास उरकून घेतला. आणि आता आंध्र प्रदेशमधून आपण कर्नाटकमध्ये एंट्री केली आणि कर्नाटकमधून तेलंगणामध्ये एंट्री केली. तेलंगणामधून आता परत पुढे आपण यादगीर म्हणजे कर्नाटकची बाउंड्री, तर कर्नाटकच्या बाउंड्रीमध्ये एंट्री करू, पहिला प्रवास कंटिन्यू करू. आपल्या बरोबरचा मोहम्मद भाई तर मस्तपैकी झोपला होता आणि आपल्याला जागवायला रात्री विजू भाऊ आणि सोमनाथ भाऊ होते, डोंगरे मामा पण होते. मग सगळ्यांनी गप्पा मारत मारत प्रवास कंटिन्यू केला. चला आता डायरेक्टली पोहोचूया. गाडी पण आपली चालू आहे. कशी वाटते सकाळ सकाळी हे आता कमेंट करून नक्की सांगा. Welcome to Yadgir city. सकाळचे सव्वा आठ वाजलेत. आपलं लोकेशन दाखवत आहे फक्त एक सात किलोमीटर, नाही सॉरी साडेतीन किलोमीटर आणि सात मिनिटं. तो समोर जो डोंगर दिसतोय ना मित्रांनो, त्या डोंगराच्या कडेने आपल्याला जायचंय आणि तो आहे यादगीरचा किल्ला. गावचे भाई कसे हात दाखवत होते पाहिले असतील तुम्ही आता. आणि हे बघा मस्त असा किल्ला आहे समोर यादगीरचा. तर चला पोहोचूया मित्रांनो डायरेक्ट लोकेशन वरती. आपण नॉनस्टॉप जर्नी कव्हर केलेली आहे बँगलोर टू यादगीरची. तर चला गाडी खाली करून देऊया. सकाळ सकाळचा टायमिंग आहे, लवकर खाली करता येईल. आणि हे समोरच यादगीरचं रेल्वे स्टेशन दिसत आहे समोर, ते बघा यादगीर रेल्वे. देऊ आता मस्तपैकी गाडी खाली करून. तर चला गाडी खाली करून घेऊया मित्रांनो. हा बंगला इथून अक्कलकोटचं लोकेशन सेट केलं एकशे सत्तर किलोमीटर आणि सोलापूर दाखवते दोनशे किलोमीटर. तर काही प्रॉब्लेम नाही, जाता येईल, कारण इथून काही बुकिंग भेटणार नाही. इथले ट्रान्सपोर्टर पाहिले, ट्रान्सपोर्टर नियर मी करून पाहिले, कोणी काही रिस्पॉन्सच नाही आला. त्यामुळे बोललो आता इथे टाइम वेस्ट करण्यात मजा नाही, तर सरळ सरळ चला आता डायरेक्टली अक्कलकोटला जाऊ. आणि जो काय आपण बँगलोर टू यादगीरचा प्रवास केला तर याच्यामध्ये मित्रांनो आंध्र प्रदेश पण होता, थोडासा तेलंगणा पण होता, रायचूर मार्गे आपण आलो आणि फायनली इथं पोहोचलो. पूर्ण नाईटभर गाडी चालवली, तर मस्त अशी जर्नी झाली आणि चांगला रिपोर्ट होता. आता खर्च सांगायचा झाला तर मित्रांनो आपण आज एकोणतीसशे रुपयाचं डिझेल भरलं होतं आणि टोल लागला असेल एक आठशे नऊशे रुपये. तर बस एवढाच खर्च. आणि एक टीपी दोनशे रुपयाचा काढला, तो दीडशेचाच येतो, बट पन्नास रुपये एजंट चार्जेस लागले असे दोनशे रुपये. तर एवढासा खर्च. आणि आता तुम्हाला सांगायचं झालं तर आपण दोन्हीचा पण हिशोब काढला ना मित्रांनो, जी आपली पुणे टू बँगलोरची ट्रिप होती आणि आता या बँगलोर टू यादगीरची ट्रिप होती, तर डायरेक्टली सांगतो ह्या ट्रिपला जाताना दहा हजार रुपये शिल्लक राहिले, येताना दहा हजार रुपये शिल्लक राहिले. तर असं चांगलं आपलं हे बुकिंग झालेलं आहे. तर चला आता इथून डायरेक्टली अक्कलकोटला जाऊया. चारचा टायमिंग होईलच आपल्याला, मग त्यानंतर दर्शन करून पुढचा प्रवास पुण्याचा करू. जे काय होईल ते ब्लॉगमध्ये पुढे बघायला भेटेल, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ही फास्ट जर्नी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
अशक्य हि शक्य करतील स्वामी.
अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास. तर मित्रांनो सव्वा चार वाजलेत आणि आपण पोहोचलोय अक्कलकोटमध्ये. यादगीरवरतून निघालो, डायरेक्टली कलबुर्गीला पोहोचलो. तिथं आंघोळ उरकून घेतली, ढाब्यावरती थांबलो होतो. त्यानंतर डिझेल टँक फुल केला आणि बरोबर आता सव्वा चार वाजता आपण इथं पोहोचलोय. तर आता मस्तपैकी आपल्याकडे एक दोन तास टाईम आहे, तर स्वामींचं दर्शन घेऊ. कारण ह्या रूटवरती आल्यावरती किंवा नियर बाय त्यांच्या रेंजमध्ये आल्यावरती ते आपल्याला कधीही बोलूनच घेतात. त्यामुळं बोललो चला इथं आलंय तर दर्शन झालंच पाहिजे. दिवाळी ह्यावेळेस घरी नाही, ॲटलिस्ट स्वामींच्या दारी तर सेलिब्रेट करून जाऊया. तर चला मित्रांनो आता डायरेक्टली पोहोचूया स्वामींच्या दर्शनाला आणि मग बाकी पुढे गोष्टी करूया. चला. श्री स्वामी समर्थ. यावेळेस मित्रांनो अक्कलकोटमध्ये भरपूर अशी गर्दी होती, कारण दिवाळीच्या सुट्ट्या आणि त्यांना जोडून आलेला शनिवार आणि रविवार, त्यामुळे आज अक्कलकोटमध्ये भरपूर असे भाविक होते, भरपूर असे सेवेकरी होते. त्यामुळे दर्शनासाठी खूप वेळ रांगाच लागल्या होत्या. त्या गर्दीमध्ये आपण आपलं दर्शन पण उरकून घेतलं, वटवृक्ष मंदिराचं दर्शन झालं आणि मग समाधी मठाकडे दर्शनासाठी गेलो. तर खूप छान असं दर्शन झालं. तुम्हालाही दर्शन आवडलं असेल, एकदा स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया. पावणे सहा वाजलेत मित्रांनो, आपले दोन्ही दर्शन झालेत. आता जस्ट वरतून दर्शन घेऊन आलो समाधी मठापासून आणि खूप छान असं दर्शन झालंय. तर गर्दी आज भरपूर आहे, त्यामुळं लवकर लवकर दर्शन उरकून घेतले. आणि कारण आज झोपलो पण नाही ॲक्च्युली, दर्शनाला यायचं होतं म्हणून झोप पण आली नाही. तर चला फायनली दर्शन झाले. दर्शन कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा, कारण आज भरपूर गर्दी होती, काय जास्त शूट करण्याच्या भानगडीत नाही पडलो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण नक्की सांगा. तर मित्रांनो स्वामी समर्थ महाराज की जय कमेंट करायला विसरू नका. अशाच भेटून नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय शिवराय.